पाळते का बरं डान्स करताय तुम्ही?
मला खूप बरं वाटलंय. 777 मॅटनी खूप बरं वाटतंय मला, म्हणून मला आनंद झालाय.
अरे वा, कोणती मॅट? ल्युमी 777 मॅटनी आईला बरं वाटलंय.
किती आनंद आनंद झाला. मी सांगू
कुणाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आई, सांगा बरं काय वेगळं या मॅट मध्ये?
छान वाटलं. मॅटवर मी झोपले तेव्हा छान वाटलं, बरं वाटलं, एकदम फ्रेश वाटलं एकदम. काहीतरी म्हणजे नवीन आपण काहीतरी आपल्या शरीराला काहीतरी नवीन उत्सुकता आली आहे, नवीन काहीतरी घेतोय आपण. 33 कोटी देवांचं दान आहे आपल्याला विजय गायकवाड सरांमुळे. विजय सरांचा
Number 1.
Doctor Vijay sir, Panjal madam, Lakshmi madam, Madhuri madam, Karuna madam, Maya madam, Upnagar centre.
Number 1. Number 1. Number 1. Number 1. Number 1. Number 1. Thank you आई. तुम्ही बघितलं आईचा जोश किती आहे. कोणामुळे? कोणामुळे?
777.
LUMI 777, LUMI 777 mat.
Number 1.
LUMI 777 mat.
Number 1.
LUMI 777 mat.
Number 1.
आई बाबा.
Number 1.
आई बाबा.
Number 1.
आई बाबा.
Number 1.
Gaikwad sir.
Number 1.
Gaikwad sir.
Number 1.
Jadhav sir.
Number 1.
Lucky sir.
Number 1.
आता आई माहिती का पाळदे आई ल्युमी 777 वरती झोपताना पण पाया पडते आणि उठाय थेरपी झाल्यानंतर सुद्धा आईची आई पाया पडते. आई, इकडे ये बरं 2 मिनिटं. तुम्ही सांगा बरं, का बरं पाया पडता त्याच्या?
दैवत आहे ते आपलं.
याच्यात बोला, याच्यात. सांगा बरं आई, तुम्ही रोज का
अहो, आपण आता जन्माला आलेलो आहे. इतक्या वर्ष आपण लहान होतो, मध्यम, आता आपण उतरतं वय झालेलं आहे. आपल्याला जी एनर्जी गेलेली ती एनर्जी येते, म्हणून ते आपलं दैवतच समजायचं, पाया पडायचं. बरोबर आहे की नाही? पाया पडायचं.
हे आपल्याला आपलं शरीर जे गेलेलं आहे, बिघडलेलं आहे, ते बरं करताय की नाही? करताय ना, मग त्याच्या पाया पडायला नको का?
पडायला पाहिजे.
सर्वांनीच पडायचं. आपली संस्कृतीच ती, काही चांगलं झालं म्हणजे आपण
पाया पडतो.
पायाच पडायला पाहिजे. इथं सर्वांना समजलं पाहिजे का आपण बरं झालेलं आणि बरं होणार आहे, हेच ठेवायचं मनामध्ये आणि पाय पडायचं, मग मॅटवर बसायचं.
पाया पडायचं.
Thank you I.